Machine learning म्हणजे काय? जसे आपण पाहिलंय, मशीन लर्निंग ही एक प्रोसेस आहे जिथे कम्प्युटर सिस्टीम कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे चालवली जाते आणि ती डेटा कलेक्ट करून आणि अनालाइज करून एखाद्या विषयाबद्दल शिकते. मशीन लर्निंग मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते कम्प्युटराइज्ड सिस्टीमना क्लिअर प्रोग्रामिंगशिवाय टास्कवर त्यांचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यास अलाव करते. दुसऱ्या भाषेत डिटेल्ड इन्स्ट्रक्शन देण्याऐवजी सिस्टीम स्वतः शिकण्यासाठी आणि अडॅप्ट करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला कम्प्युटरला चित्रांमध्ये लहान मूल ओळखायला शिकवायचं आहे. लहान मूल कसे दिसते हे कम्प्युटरला सांगण्याऐवजी तुम्ही त्याला लहान मुलांची आणि मोठ्यांची अनेक चित्र दाखवता. कम्प्युटर यानंतर या चित्रांना अनालाइज करतो आणि मुलांना इतर गोष्टींपासून वेगळे करणारे पॅटर्न्स आणि फीचर्स शोधण्याचा प्रयत्न करतो. कालांतराने तो लहान मुलांना स्वतःहून ओळखण्यात बेटर होतो. मशीन लर्निंग हे कम्प्युटरला अनेक उदाहरणे दाखवून स्वतः शिकायला शिकवण्यासारखे आहे. आपण अनुभवांमधून कसे शिकतो त्याचप्रमाणे तो पाहत असलेल्या उदाहरणांवर आधारित त्यांचे थिंकिंग ॲडजस्ट करतो. जेव्हा नवीन माहिती समोर येते तेव्हा तो डिसिजन किंवा प्रेडिक्शन करण्यासाठी आधी शिकलेल्या गोष्टींचा वापर करतो. आपण मशीन लर्निंगचा वापर अनेक क्षेत्रात करतो, जे आपण पुढे पाहणार आहोत, जसे की इमेज आणि स्पीच रेकग्नायझिंग, इलनेस डायग्नोसिस, आपल्याला आवडतील अशा गोष्टी सजेस्ट करणे आणि अजून बरंच काही. कम्प्युटरला जितका अधिक डेटा मिळतो तितका तो या कामांमध्ये अधिक चांगला होतो. हे एक पॉवरफुल टूल आहे जे आपल्याला कठीण समस्या सोडवण्यात मदत करते आणि आपले जीवन अधिक सोयीस्कर बनवते. चला मशीन लर्निंगच्या विविध प्रकारांवर एक नजर टाकूया आणि प्रत्येकाला डिटेलमध्ये एक्सप्लोर करूया.